चला, तुम्ही म्हणता काय चाललंय, तर झालं सुरू आपलं. काल मी गेलती, बटाटे घेऊन आली. म्हणजे पप्पाजी सांगितली होती मार्केटवरनं छान अशी अशा साईजची बटाटे आणाय, कारण की लय मोठे पण नाही आणि लय बारकं पण नाही. का ह्या साईजची बटाटे असली ना अशी लंबकोळी की छान वेपर्स होतात असे. तुम्हाला दाखवते वेपर्स पण असे होतात गोल मस्तपैकी. वेपर्सची ऑर्डर आहे ती द्यायची आपल्याला पूर्ण करून. तुम्ही म्हणता बटाटा किती आणलाय ताई तुम्ही, तर बटाटा आहे बघा, पिशवी भरून आणलाय टाच. एवढा आणलाय का गाडीवर, अजून तेवढाच त्यांच्या घरनं जाऊन घेऊन यायचा आहे. गाडी मला बसा येत नव्हतं म्हणून मग ही म्हणलं तेवढाच घे तात्पुरता, तुला करायचंय तेवढं. मग मी परत आता आज एवढं झालं ना की ती आणते जाऊन. ह्यो आणलाय एक 30 किलो या, 30-35 किलो. त्यांच्या घरी अजून 30-35 किलो. तुम्हाला मी म्हणलं होतं 100 किलो बटाटा आपल्याला लागल. अजून मंडईला ही गेले की आम्ही घेऊन येऊ. ही तर नुसते चिप्स करायचे चालले त्या, अजून शाबू बटाट्याच्या पापड्या करायच्या, शाबू बटाटा चकली करायची, सांडगे करायचे. सांडगे केलेले आपले सगळे संपले, काय 10-12 किलो होते ते. सांडगेची ऑर्डर एक 5-6 किलोची मस्त असे. कशाचे सांडगे आहेत आपले मटकीच्या डाळीचे. त्या ताईने ऑर्डर टाकली, त्यांना द्यायचंय. ताईने म्हणजे भरपूर जणांची आहे ऑर्डर. मागं आपण दिलती एक पिशवी भरून ऑर्डर, एक 30 किलो पर्यंत दिलती ऑर्डर, म्हणजे सगळी मिळून. आणि ही आता द्यायची, आता तर जास्तच आहे, 50 किलो असेल सगळं मिळून. म्हणजे कुरडया, शाबूच्या पापड्या, तांदळाच्या पापड्या, तांदळाचे खिच्चे, अजून तांदळाच्या वाफेवल्या पापड्या, परत नाचणीच्या पापड्या, नाचणीचे खिच्चे, शेवया, शेवया, सांडगे, सगळं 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 आपल्याकडे भेटतं. तुम्ही म्हणता करता का तुम्ही इतकं? तर चाललंय, रोज चाललंय, रोज म्हणजे रोज. व्हिडिओ काढाय सुद्धा आम्हाला टाइम नाही, इतकंच चाललंय. त्यात ती बांधकाम बी बांधायचं चाललंय. काल संदीप भाऊ ती गेलं, कालचा दिवस नव्हता काय केला, कारण की काल टाइमच नाही भेटला. तिकडून जाऊन बटाटे घेऊन आलो. आता परत रुटीन चालू झालं आपलं. 2 दिवस गॅप दिलता, बटाटे नव्हती म्हणून, पण आता आल्यात बटाटे. आणि बघा कसे वाटतात आपले वेपर्स, पांढरे शुभ्र असे वेपर्स असले ना खायला पण छान, तळायला पण छान, दिसायला पण छान दिसतात. मीडियम साईज, लय मोठे मोठे नाही, लय बारीक नाही. तर चला, चाललंय अशा प्रकारे. पाण्यात अगोदर साल काढून घेतली, मग पाण्यात स्वच्छ धुवायचं आणि मग बनवायचं. असं एक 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 प्रोसेस चालली. तर असू दे, आता ही एकदा पाण्यात टाकलंय, अजून 2 वेळा पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मग आदान आलेलं पाण्यात टाकायचं. मग आदान आलेलं पाण्यात टाकलं ना छान असे वेपर्स होतात आणि वाळाय घालायचं. तर ह्यावेळेस सावलीला वाळाय घालायचे. उन्हात वेपर्स हा म्हणजे पदार्थ उन्हात नाहीत वाळवत, सावलीत वाळवल्यावर दिसायला छान दिसतो, कलर त्याला छान येतो. आज घालायचं सावलीत इरबळ म्हणजे दिवसभर वाळायला, आणि मग उद्या उद्या असं घमेला ठेवून ह्याच्यात टाकायचं, उन्हात वाळवायचं. मग परत एकदा कलर त्याला आला ना पांढरा, मग नंतर ना आपण त्याला उन्हात वाळवतो. असे आपण चिप्स करतो. तर कसे वाटतात आपले चिप्स कमेंट करून सांगा आणि घ्या. ज्यांना कोणाला घ्यायचंय ना, सगळं उन्हाळ काम आपल्याकडे भेटतं. आपण सगळं घरगुती बनवतोय असं घरी, एक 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 काय होईल असं हळूहळू दमाने. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि बघा आता अजून शिजवल्यावर हंतरल्यावर तुम्हाला दाखवते कसं काय आपण बनवतोय म्हणून. ग बस बाळा. चला नमस्कार सगळ्यांना, नमस्कार सगळ्यांना. तुम्हाला काय चाललंय तर हे बघा, छान असे वेफर्स पसरवायचे चाललेत. वेफर्स करायचे म्हणले ना आपल्याला वाटतं नुसतं पाण्यात टाकून, म्हणजे आदन आदन पाण्यात टाकून हलवून काढायचं. पण सगळ्यात जास्त आटास कशाला माहिती का? हातरायला, खिसायला, बटाटे सोलायला, 2-3 पाण्याने स्वच्छ धुवायला, हे सगळं त्याला आटास आहे. आवाज आता घरात घुमतोय तुम्ही म्हणसाल, तर ही घरात घरात हातरले, कारण की बाहेर चाललंय आमचं बांधकाम बंगल्याचं. होय <laughs> बंगल्याचं म्हणजे शेडचं बांधकाम चाललंय. आपल्याला शेड करायचे, तुम्हाला कालच्या व्हिडिओत तर सांगितलंय, गाडीला, ट्रॅक्टरला, परत दुसरं काय स्टोर रूम मध्ये ठेवायचं असलं तरी मग तशी एक त्या टाईप मध्ये रूम बनवायची या. तर तीच रूम बांधायची चालली. आणि बरेच जण म्हणले ताई तुम्हाला घरकुल आलेलं दिसतंय बरं का. घरकुल आलं नाही आम्हाला, आम्ही असंच बांधतोय. असंच म्हणजे लय दिवस झाला आमचं, तुम्हाला सांगितलं 4 वर्षापूर्वी आम्हाला चाललं होतं की गाडीला सावली करायची, गाडीला सावली, म्हणून मग ते चाललंय सावलीचं नियोजन, म्हणून तर ती करून घ्यायचं. तर कधी नाही कधी गाडीला सावली तर करायचीच होती. अजून मोहर लय या आता शिक तर काय माहिती त्याला पिक्चर आता शिक तर चालू झालाय म्हणतात, तसं काम आहे. अजून हळूहळू हळूहळू तुम्हाला लय काय काय बघायला भेटेल. तुम्ही म्हणता काय करायचं तुम्ही, तर हाय आता सुरूच झालंय. एकदा बांधकामाचं काम सुरू झालं का नाही, त्याच्यानंतर हळूहळू हळू एक एक स्टेप मध्ये आपल्याला सगळं पॅक करून घ्यायचंय. पॅक म्हणजे तुम्हाला आता जसं व्हिडिओ येईल तसं कळलंच काय काय. तर चालत आता छान असे चिप्स सुकवायचे, त्याला आता वाळवायचं मस्त असं. चिप्सचं असं काय नसतं त्याला उन्हातच वाळवावं म्हणून, सावलीला पण वाळतं. आता फॅन बंद केलाय, व्हिडिओत आवाज येत नाही एवढा चांगला म्हणून. मग परत ना काय करायचं, फॅन वरती दरवाजा उघडायचा, खिडकी उघडायची आणि फॅन चालू करायचा.
दरवाजा, खिडकी आणि फॅन हे तिन्ही चालू ठेवायचं, मग त्याला सतत हवा लागत राहते आणि मग होतात भारी. तर हे असं चाललंय. तिकडं एक साडी हातरून झाली आहे, इकडं आता दुसरी साडी अजून ह्याच्यात इथं टाकल्यात खाली, म्हणजे गरम आहेत ना ते हाताला खूप भासतात, म्हणून मग असे टाकले ना खाली, मग असे हातरायला काय नाही वाटत एवढं थंड झाल्यावरती. तर घेते आता एवढं हातरून, नंतर ना आपल्याला अजून आईला म्हणलं होतं एक भगुलं मी करून टाकते, पण हातरायला जागाच नाही कुठंच, कारण की ऑर्डर भरपूर आहे ना. आणि चिप्सचं काम कसं आहे, 13 किलो बटाटे खिसली ना, 13-14 किलो, तर कुठं ती 2-3 किलो म्हणजे भरतंय, वजन जास्त नाही, त्याच्यामुळे भरपूर करावं लागतंय. आता तुम्ही 1 किलोची ऑर्डर टाकली ना तर जवळजवळ त्याला 7 ते 8 किलो बटाट्याचे वेफर्स केले तरी पण पुरत नाही, एवढे बटाटे लागतात. ही मला वाटतं तरी ही बटाटे मी 10-12 किलो एवढे नसतील, 9 किलो असतील बघा, 9 किलो अजून पिशवीत आहेत, ती बनवायच्यात त्या 2 दिवसात बनवून परत दुसरा आणून त्याची शाबू बटाट्याची पापडी, शाबू बटाटा चकली बनवायची, सांडगे बनवायच्यात आपल्याला. लय काम आहे अजून एक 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 एक. उन्हाळा दिवस चालू झाला ना, हे उन्हाळा काम चालूच झालं म्हणून समजायचं. हो का, असं चाललंय मस्त असं हंतरायचं. तर घ्या, ज्यांना कोणाला घ्यायचंय ना, घरगुती पद्धतीने तुम्हाला बनवून भेटेल असं छान पैकी. कसे वाटतात वेफर्स सांगा. एवढे तिकडले आज काय म्हणजे हातरू लागायला थोड्या वेळ आता हे चाललंय माझं. त्या दिवशी होत्या अश्विन ताई करू लागायला, करू सगळी पॅक. काय चाललंय तुम्ही म्हणता ना का, कसं बांधकाम झालं जाऊ, इतकं ऊन लागतंय, पण म्हणलं दावा तरी बाप्पा. मी तर का खांबरा ठेवलंय काय की एवढं झालंय सकाळपासून. आता ती बाजू एक राहिली, चाललंय ह्यांचं मोजून हे करून बांधायचं. असं द्या म्हणलं काढा एक व्हिडिओ मस्त. ऊन लागतंय, व्हिडिओ सोडून व्हिडिओ सोडाय तिकडं लांब जावं लागतं हातात.